अरे ऊसाला डम्पिंग खत वाटतोय.
काय म्हणताय?
हा, नाद नाही करायचा आपला बी.
होय, तब्येती का तब्येत आणि हा,
हा हा, एक नंबर झटका मास्टर आपले बी.
आणि डाळिंब बी लय खतरनाक आणलंय.
डाळिंबी कशी पण.
डाळिंब कसलं आणलंय तुम्ही?
हा, एक नंबर.
आणि डाळिंबाला बी लय खत घालताय.
डाळिंबाला खत डम्पिंगनीच त्याला बी विषय आहे का?
काय राव, पैसा आहे हो, पैशाशिवाय माही नाही.
हा, पैशाशिवाय काही नाही.
शेती खतरनाक चालली.
शेती खतरनाक झाली पाहिजे.
आणि तुम्ही काल फोन केलता मला.
अहो ती आपल्याला छाटणी करायची खालच्या बागाची.
छाटणी हा, मग त्याचं काय?
हा आहे का तू आहे का कुठे?
टोळी इथं चालली म्हण.
चला बरं आपण तू का जाऊन येऊ, ठरवून घेऊ लगेच.
अहो सावदा जुळायचं काय नाही लगेच, पण पार्टी द्यावं लागेल.
पार्टी विषय पार्टी देऊन तुम्हाला.
पैसा काय, पैसा लय तुमच्याकडे, त्याच्यामुळे बरोबर.
पैसा आहे, पैसा लय. चौदा जुनच गो, पैसा लय आहेत आपल्याकडे.
सावदा अरे सावदा लगेच जुळू आपण. आणि ती पण पार्टी लक्षात ठेवा.
हा पार्टी देणार, पैसा लय मोकार आपल्याकडे. चला
पैसा आहे त्याच्यामुळेच आम्ही बी तुमची अशी संगत धरली.
चला चला.
विषय का त्याचा काय विषयच नाही बरं का, पैसा लय.
पैसा काय नाही, पैसा लय,
पण पाटील बी येडाच माणूस जरा. ओ मुकादम, ओ मुकादम, अरे हाय का?
हाय हाय.
बरं या इकडं जरा. काय राम राम, काय चाललंय
राम राम. काय नाही, कटाई चालू आहे.
मामा? आय हे हे कोण आहे माहिती का? गावचे पैलवान आहेत मोठे.
बरं बरं.
यांचा बाग छाटायचा आहे.
छाटू ना.
छाटताय ना? पैसा लई, पैसा तुम्हाला मागता ना.
पैसा मोकार आहे, पाहिजे तेवढे.
हा बघा, आणि पार्टी पार्टी बी देणार.
पार्टी बिर्याणावरून बोकाड कापड बोकाड.
ए
पैसा लय आपल्याकडे, पाहिजे तेवढे देणार. बोकाड बी कापणार, पार्टी देणार.
बोकाड.
किती जण आहे तुम्ही?
सात जण आहे.
सात जण आहे ना? पार्टी दिली.
हो मग छाटताय ना?
मग छाटू ना.
आपण बाकीचं काही काम बिम दुसरं?
ते पाटील आले होते मग अशी त्यांचे झाड आहे.
हां पाटील आलं ते
पाटील
हो.
पाटल्याचं काय काम नाही करायचं बरं का.
पाटला तर
पैसा लई, यांचं काम करायचं. कितीला म्हणलाय पाटील?
पंचवीस पंचवीसनं घेतलं आहे ना ते.
पंचवीस रुपये.
पंचवीस.
पंचवीस कशाला, तीस घ्या.
अरे तीस काय पस्तीस नाही घ्या, पण उद्याच्या उद्या जात छाटायची आपली.
हा बघा,
नाही नाही नाही, दोन चार दिवस नाही जमणार.
नाही नाही पस्तीस घ्या, पण उद्या छाटा.
ऐका, पार्टी देतोय ना तुम्हाला, तुम्ही हा म्हणा ना.
बरं हा.
ओके ना? काय नाही, आज तुमच्या चालतं,
चालतं, या उद्या मग.
हो हो.
येऊ का?
हो या.